Ambernath शहरात अनेक बांधकाम व्यावसायिक आपल्या गृहसंकुलनामध्ये सुविधांचं आमिष दाखवून ग्राहकांना आपले फ्लॅट विकताना दिसतात. मात्र प्रत्यक्षात खरेदी झाल्यानंतर बांधकाम व्यावसायिक आपल्या सोसायटीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न करता सुविधा पुरवण्यात असक्षम ठरतो. त्यामुळे बांधकाम व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यात वाद निर्माण होत आहेत. असाच काहीसा प्रकार Ambernath पूर्वेतील चार्म्स ग्लोबल सिटीत घडलाय. रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असून या गृहसंकुलात पार्किंगची सुविधा नाही, पाण्याचा अपुरा पुरवठा आणि कचरा व्यवस्थापनही योग्य रीतीने होत नाही. या समस्यांबाबत बांधकाम व्यावसायिकांकडे तक्रार केल्यास त्यांच्याकडून कोणताही योग्य प्रतिसाद लाभत नाहीये. त्यामुळे रहिवाशी त्रस्त झाले आहेत आणि त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत साखळी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलाय. Ekmat news, Ambernath.
अ, आता आमच्या इथे एवढे मुद्दे आहेत की काय सांगू तुम्हाला की बोलता बोलता पूर्ण दिवस निघून जाईल. पार्किंगचा पहिले महत्त्वाचा मुद्दा, आम्हाला बो जेव्हा फ्लॅट घेतले तेव्हा आम्हाला खूप अशा आश्वासनं दिली की खूप जागा आहे, खूप जागा आहे, खूप जागा आहे, तुम्ही पार्किंग कुठेही करा, तुम्हाला विकत घ्यायची गरज नाही, आम्ही विकतही नाही आहे असं आम्हाला बोलण्यात आलं. पण जेव्हा आता फ्लॅटचे पोझिशन दिले तर पार्किंग ती गायबच झालेली आहे. खूप जागा कुठे ती आम्हाला दाखवतही नाही आणि काहीच त्याचा उल्लेखही नाही कुठे. आणि आता तो पार्किंग विकायला निघाला आहे आणि विकायला निघाला तर दुसऱ्या टॉवरसाठी विकतो, तर आम्हाला जागा कुठे? आमच्या बिल्डिंगमध्ये दोनशे फ्लॅट आहेत पण जागा फक्त दहा गाड्या लागण्याची आहे, तर बाकीच्या एकशे नव्वद लोकांनी लावायच्या कुठे? डोक्यावर घेऊन नाचायचं की त्याच्या घरी जाऊन पार्क करायचे की आम्ही गाड्या विकून द्यायच्या? हा तर महत्त्वाचा मुद्दा. नंतर पाणी आम्हाला टँकरनी भेटतंय, त्या टँकरचं पण दूषित एवढं पाणी आहे की लोकांची इथं तब्येत खराब व्हायला लागली. त्याला सांगितलं वारंवार तरी पण तो काय त्याच्यावरती दखल घेत नाही आणि आम्हाला एम I D सीचं पाणीही पुरवत नाही. आम्ही त्याच्याकडे डॉक्युमेंट्स मागितले तर तो डॉक्युमेंट द्यायलाही रेडी नाही. तो बोलतो आम्ही डॉक्युमेंट देणार नाही, तुम्हाला पाहिजे ते करा. आज आमच्या घरामध्ये पाणी येतं पावसाचं, अशी त्यांनी बिल्डिंग बांधली, तो कोण आर्किटेक्ट होता काय माहीत नाही आम्हाला. त्यांनी अशी बिल्डिंग बांधली की डायरेक्ट पावसाचं पाणी घरात येतं, कॉरिडॉरमध्ये येतं, त्याच्यामुळे लिकेज जातं. आज आमची परिस्थिती अशी आहे की प्रत्येकजण आपला कष्टाने पैसा कमवून आपलं घर बांधतो. आज आमची अशी हालत आली की लोकांना इथे येऊन बसावं लागतंय. काही काही लोक तर असे झालेत की त्यांनी एवढं लोन घेऊन घेतले, आता आमची भीक मागायची परिस्थिती आली आहे. ते सगळं फर्निचर वगैरे खराब व्हायला लागलं, आम्ही करायचं तरी काय? असे अनेक मुद्दे आहेत. त्याच्यामधनं हाऊसकीपिंग आलं, इंटरनेट सर्व्हिस आलं, भरपूर आहे. ते सगळं मोनोपोलीसारखं करून ठेवलं त्यांनी. बोलतो आम तुम्ही जे बोलणार तेच तुम्ही करायचं, आम्ही हुकुमशाहीमध्ये राहतो असं वाटायला लागलं आम्हाला. आणि त्याचा आमचा एवढा पैसा घेऊन ठेवला, दोन दोन तीन तीन वर्षाचे पैसे घेऊन ठेवतो, मागतो आणि घेऊन ठेवले. स दप्पल चौदा ते पंधरा करोड त्याच्याकडे आता जमा आहेत आणि त्याचा तो व्याज खातो, पण त्याचा आम्हाला काहीही देत नाही. अजून क्लब हाऊस नाही, स्विमिंग पूल नाही, काही एक गोष्टी देत नाही आहे. चौदा करोडवरती व्याज तो आत्ता खातो, चार ते पाच महिने झाले. आणि त्यांनी चार वर्षापासून हा प्रोजेक्ट करतोय, पण त्याला एवढी अक्कल नाही की त्यांनी आपलं पाण्याची बंदोबस्त करावा. आणि बोलतो की होईल होईल होईल, फक्त एवढंच बोलतो. कितीही मीटिंग करा, काही करा, तो फक्त आश्वासनच देतो आणि काही करत नाही. हे आमचे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.